नमस्कार, मी किशोर सातव. अ, जो अ, वाघोली बकोरी तथाकथित रोड आहे त्या रोडचे अ, आम्ही बाधित शेतकरी आहोत. या रस्त्याचं वास्तव मी आज आपणापुढे मांडत आहे. या रस्त्यामध्ये अ, आमची सत्तावन्न गुंठे जागा जाती आहे. बकोरी रोड हा बिल्डर लोकांनी त्यांचे बिल्डिंगचे प्लॅन सँक्शन करून घेण्यासाठी दाखवलेला हा रस्ता आहे. या रस्त्याची मुळात कुठल्याही शासकीय दस्तऐवजावर नोंद नाही आहे आणि त्या एका मुद्द्यावर मेहरबान कोर्टाने आम्हाला सदर रस्त्यामध्ये स्टे ऑर्डर दिलेला आहे. स्टे ऑर्डरमध्ये मेहरबान कोर्टाने असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सदर ठिकाणी वहिवाट चालू राहावी म्हणून फक्त आणि फक्त दहा मे फूट रुंदीचाच रस्ता करावा. दहा फुटापेक्षा जास्त रुंदीचा रस्ता करावायचा असल्यास तत्सम संबंधित विभागाने भूसंपादन करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देऊन त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण नक्की करावे. पण सदर ठिकाणी सद्यस्थितीमध्ये P M R D A यांनी सदर रस्त्याबाबत देखभाल दुरुस्तीच्या खर्चासह सदर रस्ता हा पी एम सीकडं ट्रान्सफर केला असल्यामुळे सदर ठिकाणी फक्त आणि फक्त पी एम सीच ही हालचाल करू शकते किंवा त्या ठिकाणी ते रस्ता रुंदीकरण करू शकते. मुद्दा नंबर दुसरा असा आहे, या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकांनी जे काही त्यांचे बांधकाम प्लॅन सँक्शन करून घेतलेले आहेत हे सगळे पी एम आर डी एला किंवा नगर रचना विभागाला यांनी जुने आणि खोटे दस्तऐवज सादर करून यांच्या बांधकाम परवानग्या मिळवलेल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने किंवा P M R D A प्रशासनाने प्रथम यांच्या बांधकाम परवानग्या रद्द कराव्यात आणि नव्याने रस्ता रुंदीकरण करावे आणि मग त्यानंतर ह्या बांधकाम व्यावसायिकांना पुन्हा एकदा बांधकाम परवानग्या प्रदान कराव्यात. सदर रस्त्याच्या मोबदल्याच्या बाबतीमध्ये पुणे महानगरपालिकेने आम्हा स्थानिक शेतकऱ्यांशी किंवा रस्ताबाधित शेतकऱ्यांशी संपर्क साधावा. मोबदल्याच्या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिका आम्हाला जो काही प्रस्ताव देईल तो प्रस्ताव आम्ही मेहरबान कोर्टामध्ये मांडू आणि मेहरबान कोर्ट त्याच्यावर निर्णय घेईल. ज्यावेळेस मेहरबान कोर्ट त्याच्यावर काही निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि आमचा आम्हाला मोबदला मिळाल्यानंतर मेहरबान कोर्टाच्या आदेशानंतर जो काही आम्हाला मोबदला मिळेल त्यानंतर मग आम्ही रस्ता करण्यास तयार आहोत.